ग्लास नाही.
संचित संचित
उडला उडला उडला. <laughs> छोटा आहे, लहान आहे.
चलो. हा?
हा.
तुम्हाला येणार नाही एवढं, आम्हाला
संचित येत नाही तुला, राहू दे.
संचित नको, लहान मध्ये नको व्हायला संचित,
संचित लहान मुलांना थोडं
पाऊस संपला का?
रिस्की असते. हा पाऊस असणार आज आतमध्ये असणार.
पाऊस. हॅपी दिवाळी म्हणून करायचं आणि गोल गोल जोरात जोरात करायचं, फिरवायचं.
छान आहेत, मोठे आहेत.
लावलं लावलं रॉकेट लावलं.
थांबा एक मिनिट.
काय का
काय नाही. ये ना.
पक्षाने हे लावलं लावलं रॉकेट लावलं. हे सरळ गेलं.
हे गेलं जरा बरं. जरा व्हिडिओ काढा.
हम्म, छान दिसतंय व्हिडिओ. तिथं हे असं उभं राहायचं लावतो. उभं राहायचं इथे.
धर बघ, हे बघ, हे बॉक्स धर, हे बघ.
तिकडं तोंड कर म्हणजे उड जाते ते
हं?
आंब्याच्या झाडाकडं.
दोन्ही एकदम लावा. वर झालं लावलं नाही तर झाड
नाही, इथं इथपर्यंत जात.
गच्चीवर उडवायला पाहिजे अजून उंच ते.
हा
तिथनं जायचं का वर?
पगार व्यवस्थित झालं.
हो, चला.
धर लाव ना सांची.
ते उद्या रॉकेट लावून.
ते जरा अंधार आहे, वाट लवकर दिसत नाही तुला असं.
किती फटाकड्या उडवायला आवडते.
संचित बी नको त्याच्यावरच गेलाय.
नाही तिकडे ये.
बॉटल सरळ ठेव एकदम हा.
माती भरून ठेवले त्याने.
हा.
माती अर्धी खा, माती नसते भरायची.
त्याला वर जायला त्रास झाला की मग ते वाकड तिकडे जायला.
हा, खालीच पडणार ते.
खाली पडणार.
मग मातीतलंच लावायचं नसतं,
लय पुरायचं नुसतं टेकवायचं मातीत, पुरायचं नाही.
वजाने पडणार ते.
आणि
किती उंच गेलं हे ना,
कसं गेलं, सरळ गेलं होतं एकदम.
त्यात माती आतमध्ये भरल्यामुळे आता ते थोडस हे आलं.
सांची ये इकडे, ये आता, ये ये आता आपलं झाड लाव ये.
अजून एक गेला होता.
संपलं ना की?
घ्या अजून एक, मी दाखवते. देऊ का?
हे बघ झाड लाव ये आता ये.
हा, इथेच लावा वरती.
आता इथं झाड लावायचं.
हा, दोन आहे.
इथं थांब, धर तुझं.
हे कोण लावले? हे कोण ठेवले?
ना ते लावायचं आता झाड.
ते लावायचं झाड आपलं.
थांब लावून दे. एक लावू का अजून? धर, ये. संपलं आता, चल ये.
हे बघ रॉकेटला पण फोटो काढ छान. ये ये लवकर ये रॉकेट थांब.
ए ये ग, धर, कसं आहे व्यवस्थित?
लाव लाव फोटो बघणार लाव जर लाव पटकन. मी तुझा फोटो काढ, व्हिडिओ काढू का?
ह्यानेच लावू का?
ते
हे वरती काय नाही ना वायर बीर? अलीकडे घे, अलीकडे घे.
नाही नाही काय नाही देत धर.
हा, मोठं होतं वर.
काय झालं सांचीला रडायला?
भे लागली फटाकड्या.
भिजले वाटतं ना.
वाद जास्त काढायला पाहिजे होती.
हो नाही रे.
वाजलं वाजलं का रॉकेट?
चालले आता.
येडी आहे नुसती, येडी झाली.
अरे
माती काढून टाकली राहू दे. भरलेली माती काढून टाकली.
लागणं म्हणजे काय झाले?
ती बाटलीला टेकते खाली. मग मी माती भरून ठेवली होती आतमध्ये. काढून टाकली सगळी.
माती होत की मग,
हम्म?
माती होत की.
हाताला लागलं, दुखायला लागलं मला कापलेलं.
काय लागलं कुणाला?
दिवाळी गाई म्हशी ओवाळी. तरी आमचा आता
यो काय रा
मस्त असे फटाके उडवून झालेत.
यो
हे मागची साईड आहे आणि दीदी आता लावायला लागले पाऊस.
बेकरे आहे तो काकू काकू.
हो हो हो, छान संपलं. गेट उघडच आहे वाटतंय ना?
मुली कडंबणी आयो.